डाळ-तांदुळाला किड लागली तर वापरा ही सोपी ट्रिक, झटपट होईल साफ. नंबर 1. भारतीय स्वयंपाकघरामध्ये रोजच्या जेवणात डाळ भात असतोच. आपल्याकडे कित्येक प्रकारच्या डाळींचे उत्पादन केले जाते, ज्यापासून विविध पदार्थ तयार केले जातात. भारतात जवळपास प्रत्येक राज्यामध्ये डाळ तांदूळ नियमित सेवन केले जाते. नंबर 2. हरभरा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, मसूर सह विविध डाळींचे प्रकार आहे. डाळींपासून ओट्स, चिला असे कित्येक पदार्थ तयार केले जातात. आपल्याकडे डाळीशिवाय भात देखील आवडीने खातात. अशावेळी स्वयंपाकघरात डाळ तांदूळ साठवून ठेवावे लागते. पण दीर्घकाळ डाळ किंवा तांदूळ साठवल्याने त्यांना कीड लागू शकते. डाळींमधील खडे साफ करून ती शिजवली जाते. नंबर 3. पण कीड साफ करणे थोडे मेहनतीचे काम आहे. कीड लागलेली डाळी हळूहळू खराब होते. जर डाळ किंवा तांदळाला कीड लागली तर ती सहज साफ करण्यासाठी काही सोप्या टिप्स आहेत. तर चला मग पाहूया. नंबर 4. डाळ तांदूळाला कीड लागल्यास ते साफ करण्यासाठी हळकुंडाचा वापर करू शकता. हळदीचा गंध तीव्र असतो, ज्यामुळे डाळीतून कीड निघून जाते किंवा हळदीचे गाठ बांधून डाळ किंवा तांदूळामध्ये टाका, ज्यामुळे काळी किंवा पांढरी जाळी लागल्यास त्यातून कीड बाहेर निघून येतील. नंबर 5. लसूण वापरा. अख्खा लसूण धान्याला कीड लागण्यापासून वाचवू शकतो. लसूणाच्या तीव्र वासामुळे कीड निघून जाईल. धान्यात अख्खा लसूण ठेवून किंवा सुकवा. सुकलेल्या लसणाच्या पाकळ्या या किड्यांना धान्यातून बाहेर येण्यास भाग पाडतात. नंबर 6. मोहरीचे तेल. डाळीतील कीड साफ करण्यासाठी तसेच अळ्या होण्यापासून वाचवण्यासाठी मोहरीचे तेल वापरू शकता. जर कमी डाळ साठवणार असाल तर मोहरीचे तेल वापरा. 2 किलो डाळीमध्ये 2 चमचे मोहरीचे तेल लावून उन्हात सुकवून साठवा. नंबर 7. ताटात डाळ पसरवून तुम्ही निवडून त्यातून खडे किंवा घाण काढू शकता. जमिनीवर किंवा मोठ्या ट्रेमध्ये डाळ पसरवून खडे सहज काढता येतात. नंबर 8. डाळीमध्ये माती असल्यास डाळ 2 ते 3 वेळा धुवावी लागते. यामुळे डाळींची पॉलिशही निघून जाते. धुतलेले पाणी जोपर्यंत रंग बदलत राहते तोपर्यंत डाळ येते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.